लगी म्हणते ती, बाय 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 किती दिवस राहिली ग, अजून कशी नेणार ती, काहीतरी झाले अशी म्हणते ती लगेचच.
लगेच.
तसं नसतं.
मित्रांनो, नवऱ्यानं किती पण आपल्याला काय पण बोलू द्या,
नवरा आहे ते शेवटी उशार साप आहे, काय बी बोलतो नवरा, त्याची घाण काढलेली बोलतो बी आणि जवळ घेतो बी, पण असं करू नये.
पण त्याच्याशिवाय आपल्याला सत नाही, त्याच्याशिवाय खरंच सत नाही. आज आपल्याला ना
नवरा बायकोचे भांडणं झाले तर त्यात आळान घालायचं आपण, पण फिसकटायचं नाही.
म्हणजे सांगून शिना त्यांना एकामेकापासून लांब करायचं नाही, आईला असं म्हणायचं आहे. मित्रांनो, खरंच चालू आहे कुठं कुठं काय, मला कोणाबद्दल बोलायचं नाही, पण मला एवढंच म्हणायचं आहे, नवरा बायकोच्या भांडणात खरंच कुणी पडू नये, एकामेकापासून त्यांना तोडू नये, सांगू नये, शिकवू नये. कारण की जर त्यांच्या विष आपण त्यांना जोडलंय तोडू नये, तेवढं मला म्हणायचं आहे. कारण की त्यांच्या आयुष्याचा जोडा येते, आपल्याला कोणाला तोडायचं नाही. पण काय काय असते ती ती धड कुठल्याच फांदीवर थांबत पण नाही ती, त्यांना पण त्रास आणि आपल्याला पण त्रास होतोय. एक जर मी फोन केला का नाही लगे येते ती बघा, आई पण तशीच, भाऊ पण तसंच आणि भाचा पण तसाच, सगळी सोन्यावणी आहे ती. लगेच आली, लगेच पळतच आली.
तसं
आल्यावर मी म्हणलं अगं आया लोणचं घालायचं आहे, तर ह्या बाई लसूण ती कुड्या काढती सोलून शिना, तिथं ताट ठेवलंय लसूण सोलायला. तर मित्रांनो बघा की आईची जागा कोण घेऊ शकत नाही माझ्या बहिणीनं, आईसारखी माया ह्या जगात कोणच करू शकत नाही. माता माऊलीन दुनिया दावली, माता माऊलीची तुम्ही कुठं पण जावा तिची किंमत होणार नाही, ती कुठल्या बाजारात आपल्याला भेटणार सुद्धा नाही. तिनं आपल्याला लहानाचं मोठं केलं, नऊ महिने नऊ दिवस आपल्याला पोटात ठेवलं, ह्या दुनियात आणलं, दुनियात आणलं, दुनिया दाखवली. जर आपल्याला आपल्या आईनं दुनिया दावली नसती तर आपण हे जग बघितलं नसतं. त्यामुळं तिचं उपकार आपल्यावर लय असतात. त्यामुळं आपल्या आईला मित्रांनो विसरायचं नाही. आपल्या आईला आपल्यापासून लांब जरी असली थो जायचं लगेच बघायचं, आपल्याला जरी काम असलं तरी माघारी यायचं. तर माझ्यापासून काय माझ्या आई बाप लय लांब नाही, ती जवळच आहे ती, पण बोलवलं की येते ती, एखाद्या बारीला जरा उशीर करते ती, पण येते ती. हाय का नाही गाय?
होय.
अहो मी एकुलती एक आहे म्हणून माझी माया करते ती का ना.
तर जगाला काय लेकी येते, एकुलती एक एकुलती एक, जगाला काय लेकी येते, तू बरी एकुलती एक खायचं.
बघा कशी बोलती, हिचं बोलणं म्हणजे
हा एकुलती एक आणि एकुलती एक, ती काय तसलं एकुलती एक, जगाला काय आहे त्या का नाही त्या महाराष्ट्रात लेकी.
लय आहे त्या.
मग एक तरी लेखन दहा तर लेक, आई बाप्पाला सगळे लेकरं सारखे असते. तू काय एक एक म्हणते, एक लेक आहे म्हणून तुझा लाड करून काय घरात ठेवायची काय तिला?
हा अग
हा
आता ग मी माझ्या माझ्या संसारात आहे, माझ्या माझ्या घरी आहे, तरी पण मला अशी कटूचून बोलते गाय.
तिला काय घरात ठेवायची आहे तवा? आपल्या काय ज्वारीन कणगे भरलेले त्या काय? एकुलती एक असले तरी जिथल्या तिथंच लेकीची जात राहिली पाहिजे.
सॉरी
का ग का लेक
नाही, जिथले तिथं लेक आपल्या घरी काय बरोबर नसतं ते
तिचं म्हणण्याचा उद्देश मित्रांनो असा आहे, लेकीनं दिल्या घरी राहावं, चुलीचं लाकूड चुलीला गेल्याशिवाय भाग नसतं. तर तिचं बरोबर आहे. ती म्हणती आईमुळं लेकीचा संसाराचं वाटुळं होणे, तर आईनं लेकीला चांगलं शिकवावं. कारण की बऱ्याचशाच म्हणजे म्हणण्यात येते की आईमुळं लेकीचं वाटुळं होतं. आणि मला आई लय वेळा म्हणली, बया जग सहज बोलून जातं, आईमुळं लेकीचं वाटोळं होतं. तर आईनं लेकीला चांगलं शिकवावं, चांगलं सांगावं, चांगला अनुभव द्यावा, कारण की आईबाप जन्माला गेली नाही ती. तर मित्रांनो आईबाप आपली जन्माला गेली नाही ती, ही बरोबर आहे. आपण पण कसं राहिलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, आपला नवरा आपलं घर धरून राहिलं पाहिजे, ही पण बरोबर आहे. हिचं मला म्हणती ती ही पण बरोबर आहे. पण मला एवढं काय म्हणायचं आहे, आईमुळं आईमुळं जर आपल्या आपल्यामुळं आपल्या आईवर जर शब्द येत असेल तर आपण कसं राहिलं पाहिजे ही कळायला पाहिजे आहे आपल्याला.
ते तुझी तुलाच कळलं पाहिजे.
मला कळतंय आणि कळल्यानंतर ना मी सुखात आहे, आनंदात आहे. मित्रांनो थोडा दिवस लय त्रास झाला, लय म्हणजे लय त्रास मी सुद्धा भोगलाय, सुखाचं कुठलं नसतं
दुःख आल्याशिवाय सुख येतं काय? आधी दुःखाचा डोंगर असतो पुन्हा तिथनं सुख येत असतं. पण जिथं सुख आहे तिथं मी म्हणते ते दुःख आहे, पण नसतं तसं. लेकीनं कधी सासरचा उंबरटा ओलडू नये आणि आई बापाला तडा जाऊ देऊ नये.
आई बापाच्या नावाला सुरी घे रे त्याच्या हातात ना.
आई बापाच्या नावाला तडा जाऊ देऊ नये, सासरचा उंबरटा कधी ओलडू नये.
आई बापाच्या आई म्हणती राहिलं तर किती दिवस राहायचं असतं, एक आठवडाभर, चार दिवस. ज्या वेळेस आपल्या भाऊजा असते त्या, भलं सगळ्या भाऊजा काय सारख्या नसते त्या मित्रांनो, सगळ्या भाऊजा काय अशा वाईटच बोलते त्या ना, असं मला म्हणायचं नाही, पण जगाची रीत आहे. ननंद खपत नाही, जिथं भाऊ झाले त्या तिथं ननंद खपत नाही, भली एक असू द्या नाही तर दहा असू द्या, लगेच टोचती ननंद. त्यामुळं आपली जागा जिथं आहे तिथं आपण राहिलं पाहिजे. आणि आज मी जिथं आहे आईच्या शिकवणीमुळं, आईच्या सांगण्यामुळं,
अगं हिथं गुढी आहे तशी बाहेरात गुढी आहे काय तवा?
माहेरात गोडी नाही,
मग जिथल्या तिथंच गोड दिसतं तसं आपल्या आई बापापाशी गोड. हा आले आराधानं राहा एक म्हणता दोन दिवस पाहुणचारा करा खावा, नाही म्हणत नाही, पण जिथले तिथंच चुलीचं लाकूड चुलीला जळ्या घातल्याशिवाय भाग नाही, आपल्या ठेवायची वस्तू नाही.
आपल्यात ठेवायची वस्तू नाही. तर ती मित्रांनो
हिथं गोड दिसते म्हणून का तू माहेरात गोड दिसते का?
तिचं म्हणणं कसं येत आहे, तुझ्या घरी तुझं घर भरलेलं कसं दिसल?
बर दोन दिवस माहेरात राहू दे, लगेच म्हणते ती शेजा पाजारी माहेरात नाही काय भानगड आहे. पण हिथं किती बी राहू दे, कुणाचं बोट करायचं ताकद आहे का बघ.
नाही, कोणाचंच नाही, कोण बोट करत नाही ना आपल्याला, कोण काय बोलत पण नाही.
हा
का तर तिचं हक्काचं घर असतंय, तिचं स्वतःचं घर असतंय.
माहेरात राहू दे लगे म्हणते ती बाय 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 किती दिवस राहिली ग, अजून कशी नेणार ते, काहीतरी झाले अशी म्हणते ती लगेचच.
लगेच
तसं नसतं.
मित्रांनो नवऱ्यानं किती पण आपल्याला काय पण बोलू द्या,
नवरा आहे ते शेवटी उशा साप आहे, काय बी बोलतो नवरा, त्याची घाण काढलेली बोलतो बी जवळ घेतो बी, पण असं करू नये.
पण त्याच्याशिवाय आपल्याला सत नाही.
त्याच्याशिवाय खरंच सत नाही. आज आपल्याला ना
नवरा बायकोची भांडणं झाली तर त्यात आळान घालायचं आपण, पण फिसकटायचं नाही.
म्हणजे सांगून शिना त्यांना एकामेकापासून लांब करायचं नाही, आईला असं म्हणायचं आहे. मित्रांनो खरंच चालू आहे कुठं कुठं काय, मला कोणाबद्दल बोलायचं नाही, पण मला एवढंच म्हणायचं आहे नवरा बायकोच्या भांडणात खरंच कुणी पडू नये, एकामेकापासून त्यांना तोडू नये, सांगू नये, शिकवू नये. कारण की जर त्यांच्या विष आपण त्यांना जोडलंय तोडू नये, तेवढं मला म्हणायचं आहे. कारण की त्यांच्या आयुष्याचा जोडा येते, आपल्याला कोणाला तोडायचं नाही. पण काय काय असते ती ती धड कुठल्याच फांदीवर थांबत पण नाही ती, त्यांना पण त्रास आणि आपल्याला पण त्रास होतोय. तर तुम्ही म्हणसाल काय तर ताई तू कोणाबद्दल बोलते काय, ही जरा हाय म्हणजे सांगण्यासारखं नाही तुम्हाला. एक वेळ मी नक्की तुम्हाला सांगेन, ज्यावेळेस वेळ येईल त्यावेळेस मी तुम्हाला सांगेन. आता काय ती वेळ नाही. कसं असतं माहिती आहे का, लय जखमा येत्या, त्याच्यावर मीठ चोळलं गेलं, त्या मिठाला मीठ पण चोळू द्या, पण कसं आहे ज्यावेळेस आपली घरातली ज्यावेळेस सगळी सोबत असते ती आपल्या, त्यावेळेस काय ना काय मार्ग निघत असतो, काय ना काय मार्ग आपण हुडकून काढतो, पण ती मार्ग जे आपण काढतो ती चांगला असावा, एवढं मला म्हणायचं का नाही काय? आ
चांगलाच असतो ग, चांगलाच मार्ग चांगला धरल्यावर चांगलंच होत असतं, वाईट धरलं की वाईटच होत असतं.
मग आपल्याला चांगलं करायचं का वाईट करायचं आहे?
आपलं चांगलं करायचं, वाईट कधी ते मनात येणं सुद्धा आणायचं नसतं.
हा मित्र
हम्म.
बघा मग आईचं आमच्या कसं आहे बघा,
तसलं मनात आणायचं नसतं.
आव आमच्या हाय आय जुन्या काळाची, तिचा विचार सगळं जुना येतं मित्रांनो. तिचं एकच म्हणणं येतंय, लेकीचं माझ्या चांगलं असावं, माझ्या काय प्रत्येक लेकीचं चांगलं असावं आणि प्रत्येक लेक तिच्या तिच्या स्वतःच्या घरी असावं. तिला मानण्याचा उद्देश तिचा असा आहे, तुम्ही गैरसमज कोणी करून घेऊ नका. तिला एवढंच सांगायचं ह्याच्यातनं की आपल्या आपल्या घरी जरी आपल्या भांडणं झाली असतील किंवा काय झाली असतील, मित्रांनो तुम्हाला तर माहित आहे आमची भांडणं झाली ती ह्याच्या आधी लय झाली ती. भांडण कुठल्या थराला जातं आणि कुठल्या थराला नाही सांगता येत नाही. आई म्हणते राग आणि भीक माग म्हणते आई, राग चांगला नाही, त्यामुळं रागावर कंट्रोल करायचं.
पाणी प्यायचं रागले आला तर पाणी प्यायचं, पण त्याला कंट्रोल करूनच राहायचं.
हा बघा हे अशी म्हणते.
आलाय राग आणि ह्यावून त्याव करायचं ना, कंट्रोल करायचा राग. आपल्याला लय राग आलाय ना, एक म्हणतात दोन तांबे पाणी प्यायचं, कुठं राग जातो ते कळत पण नाही. पुन्हा अजून गुढी येत असते. शेवटी नवरा बायको असते ती, भांड्याला भांड्या लागतं, त्याचं काय असतंय तर. पण इतरांनी मध्ये तोंड घालून नवरा बायकोच्या भांडणात कुणी हुनी मध्ये शेवटी ती एक होते ती, आपण वाईट होतो.
हा,
नवरा बायको एक होते ती, शेवटी आपण वाईट होतो.
आणि ती थोड्या तिकते शिवाय नाही आयुष्याची वाईट होते ती, होते ती का नाही?
मग
त्यामुळे नवरा बायकोच्या भांडणात खरंच कोणी पडून. मित्रांनो, हाल प्रत्येकाचं होते. आता माझ्या आईचं सुद्धा लय हाल झाले तर लय केले तर, पण कसं असतं, वेळ राहत नसती, वेळ निघून जाते, प्रत्येकाचीच निघून जाते. जाच ही सगळ्याला भोगावं लागतो. जाच कुणाला चुकलाय सांगा, कुणाला नाही, देवाधिकापासून आलंय ती.
असल्या रामाला आले आणि मग म्हण राम म्हणूनच राहायचं, रावण म्हणून ना शेवटी रामाचं चांगलंच कडेला रामच गेला.
हा मग तुम्हीच सांगा, रामाचा विजय झाला, रावणाचा ना नाश झाला रावणाचा.
विजय रामाचं काय झालं तर मग राम म्हणूनच जगायचं.
जगायचं.